की आम्हाला व्हिसा मिळतोय अमेरिकेचा, दहा वर्षासाठी स्टुडंट व्हिसा मिळतो म्हणून ते असेल, तो भाग सोडून द्या. पण महत्वाचा हा आहे की ग्रामीण भागातली मुलं सुद्धा सिलेक्ट होतात. आणि विषय हाच आहे मॅथ्स, सायन्स, जॉग्राफी आणि जनरल नॉलेज. मग यावर्षी आम्ही थोडंसं मॉडिफिकेशन केलं, त्याच्यामध्ये आता आपल्याबरोबर सार्क कंट्री सुद्धा बरोबर आहे. म्हणजे आपण महाराष्ट्रामध्ये तर आता परीक्षा घेतोच आहोत सप्टेंबर नंतर, म्हणजे आताच महाराष्ट्राबरोबर गुजरात, राजस्थान, कर्नाटक आणि तेलंगणा या चार राज्यांमध्ये पण आपण ही परीक्षा घेतोय. त्याच्या व्यतिरिक्त जम्मूमध्ये आपण परीक्षा घेतोय आणि दीव दमनमध्ये परीक्षा घेतोय. म्हणजे मी पुन्हा सांगतो, राजस्थान, गुजरात, कर्नाटक, तेलंगणा, जम्मू आणि दीव दमन. आणि भारताच्या बाहेर सार्क कंट्रीज बरोबर आपण कोलॅबरेशन केलेलं आहे. सार्कचे जे रिचेल चोपल म्हणून महासंचालक होते ते ते आता यू एन आयचे व्हाईस चेअरमन आहेत. त्यांच्या गायडन्स खाली आणि सूरज गायकवाड हे आपले सार्क कंट्रीचे अँबॅसेडर आहेत परीक्षेचे. तर या सात कंट्रीजमध्ये त्यातले एक कंट्रीज वगळता बाकीच्या सगळ्या कंट्रीजमध्ये आपण ही परीक्षा घेतोय. श्रीलंका, भूतान, बांगलादेश, मालदीव, नेपाळ या देशांमध्ये पण ही परीक्षा होणार आहे. आणि तिथले अँबॅसेडर आहेत सूरज गायकवाड आणि आपल्या भारताचे अँबॅसेडर आहेत परीक्षेचे कार्तिक वर्मा म्हणून, जो युनिसेफचा आता युथ ॲडव्होकेट आहे. आणि आपली मराठी मुलगी आहे जी इस्रोमध्ये काम करत होते, पुण्याचीच आहे आपली वैष्णवी होनप, ती कसब्यातलीच आहे. वैष्णवी होनप जी इस्रोमध्ये काम करत होते आणि आता ती वर्ल्ड बँकेमध्ये नासाच्या एनर्जीसाठी काम करते. तर हे दोन आपले हे दोघं आपले इंडियासाठीचे अँबॅसेडर आहेत. आणि सार्क कंट्रीचे सूरज गायकवाड म्हणून आहेत की जे नेपाळमध्ये काम करतात सात देशांमध्ये. तर या देशांमध्ये आपण ही परीक्षा घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग पुन्हा मी ते बोलतो की यावर्षी आम्ही थोडं मॉडिफिकेशन असं केलंय की तीन राऊंड आपण ठेवले. पहिल्या राऊंडला परीक्षा ऑनलाईन होणार, दुसरा राऊंड आहे इंटरव्ह्यू आणि ट्रेनिंग असणार आहे, ती आता फायनलच होणार आहे. म्हणजे ते पुणे विद्यापीठामध्ये ते ट्रेनिंग होईल. त्याच्यामध्ये नासा आणि सिंगापूर सायन्स सेंटरचे एक्सपर्ट येणार, ते मुलांशी पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटाचे दोन सेशन होणार त्यांचे, ते मुलांना ऑब्झर्व करणार आणि त्याच्यानंतर थर्ड राऊंडला इंटरव्ह्यू होणार. आणि मग त्याचे प्राइस या वर्षीचे असे आहेत, पहिलं प्राइज आहे नासा, दुसरं प्राइज आहे सिंगापूर सायन्स सेंटर, तिसरं आहे इस्रो आणि नंतर पाच हजार चार हजार असे कॅश प्राइजेस आहेत. आणि याच्यामध्ये मुलांकडून कुठलाही शुल्क आकारला जात नाही, फ्री ऑफ कॉस्ट आपण त्यांना या ठिकाणी घेऊन जातो. बाकी सगळे सपोर्टला असतात, त्या सगळ्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या शक्य होतात. तर मला वाटतं की हे सगळं महत्त्वाचं आहे आणि तुमच्या माध्यमातून ते इतरांपर्यंत ते पोहोचलं पाहिजे. म्हणजे मी तू आपण जर रेशो बघितला तर ग्रामीण भागातला जास्त आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की झाडाच्या कुठल्या फांदीला कधी पहिलं फळ येईल सांगता येत नाही, त्याप्रमाणेच कुठं टॅलेंट लपलेलं असेल हे सांगता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या मुलांना आपण घेऊन जातो त्यांना हायर एज्युकेशनसाठी सुद्धा आपण गाईड करतोय. फाउंडेशनमधून यावर्षी तीस मुलांचं ऍडमिशन लंडनमध्ये झालेला आहे. त्याच्यामध्ये एम ए मराठी झालेला मुलगा सुद्धा आपण युकेसाठी शिकायला पाठवलेला आहे. ज्या मुलांना शासनाची स्कॉलरशिप मिळत नाही त्या मुलांना आपण फेलोशिप उपलब्ध करून देतोय. आत्ताच अठरा चौदा एप्रिलला अठरा मुलं आपण पाठवली होती, त्याच्यामध्ये अठरा मुलं पॉलिसी मेकिंगवर लंडन ऑफ इकॉनॉमिक्समध्ये गेले, त्यांना फ्री ऑफ कॉस्ट पाठवलं. आणि तो एम ओ यू मला सांगायला अजून आवडेल की आपला पत्रकार संघाबरोबर झालेला आहे तो. आत्ता आपण एक वुमन कॉन्फरन्स पण लंडनमध्ये घेणार आहोत, पत्रकार संघाबरोबर तो एम ओ यू झालेला आहे. आपले तुमचे मागचे अध्यक्ष जे पांडुरंग सांडभोर होते, आणि आपण त्या लंडन ऑफ इकॉनॉ लंडनमध्ये जी वुमन कॉन्फरन्स होणार आहे त्याच का हा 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 म्हणजे होते म्हणजे आहेत. <laughs> तर त्या लंडन ऑफ इकॉनॉमिक्स आणि जे ऑक्सफोर्ड बरोबर आपण वुमन कॉन्फरन्स घेणार आहोत त्याच्यामध्ये आपण पाच महिला पत्रकारांना घेऊन जाणार आहोत. पाच महिला पत्रकारांची त्याच्यासाठी आपण निवड करणार आहोत. बाकी निवडीचा निकष वगैरे कसा असेल ते पत्रकार संघ आणि फाउंडेशन ठरवणार आहे. मला आणखी
काय प्रश्न असेल
याच्यात अर्ज कसा करायचा मुलांनी काय?
ऑनलाईन?
ऑनलाईन आपण लिंक दिलेली आहे आणि मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तो अर्ज करायचा.
काय एंट्री फी वगैरे काय ठेवली का?
परीक्षा फी नाममात्र आहे, ती सातशे रुपये ठेवलेली आहे. कारण कसं होतं की सगळ्याच गोष्टी जर आपण फ्री दिल्या तर त्याची व्हॅल्यू तेवढी राहत नाही. आता काही काही ठिकाणी म्हणजे जसं हेमंत जाधव पण त्यांनी ते वर्कआउट केलेलं आहे की महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका या शाळांमधली पण मुलं बसली पाहिजेत. तर त्या त्या कलेक्टरला आम्ही ते सर्क्युलर काढणार आहे. त्या त्या कलेक्टर त्यांच्या त्यांच्या ज्या काही निकषामध्ये किंवा त्यांच्या ज्या पद्धतीमध्ये जे बसतं त्याच्यानुसार ती मुलं बसवणार आहे.
यावर्षी साधारण किती मुलांची अपेक्षा आहे?
आम्ही यावर्षी महाराष्ट्रातून म्हणजे पूर्ण याच्यातून एक लाख विद्यार्थी बसावेत अशी आमची अपेक्षा आहे महाराष्ट्रातून.
पुणे महानगरपालिका आणि जिल्हा परिषदमध्ये इतर माध्यम पण आहेत, हिंदी मीडियम आहे, उर्दू मीडियम आहे, तर त्यांच्या त्यांच्यासाठी तुम्ही का अलाव करणार?
हा नाही, मग आता मी म्हणलं तसं आता आपण इतर राज्यांमध्ये आता त्या त्या राज्यांच्या लँग्वेजमध्ये आपण परीक्षा घेतोच आहोत.
नाही नाही, प- पुण्यामध्ये मी सांगतो.
हा हा आपण उर्दू माध्यमाचा पण विचार केलेला आहे ना. हो हो आता मागच्या वर्षी जी सिंगापूर सायन्स सेंटरला मुलगी निवड झाली ना ती हो आझम कॅम्पसची होती ती.
हा, हो हो, आझाद कॅम्पस.
हो, स्वतः इनामदार साहेबांनाही तिचं कौतुक फार वाटलं की त्यांनी ती हे केलंय. फक्त आता कसं होतं की सर हे फाउंडेशन आहे, याच्या पाठीमागे कुठलाही शासकीय सपोर्ट नाहीये. काही गोष्टी ऑपरेट करायला आता आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे की काय हे करावं लागतं, तर ते आहे. पण कर्नाटकमध्ये तिथल्या लँग्वेजमध्ये होणार, इंग्लिशमध्ये, इंग्रजी हा कॉमन लँग्वेज हे असणार आहे. आता सार्क कंट्रीजमध्ये ज्यावेळेस आपण परीक्षा घेणार आहोत तर तिथे फक्त थोडं हिस्ट्रीमध्ये थोडासा बदल होईल. हिस्ट्री, बाकी जॉग्राफी, मॅथ्स हे तर कॉमन विषयच आहे, सायन्स पण कॉमन आहे. तिथे फक्त त्या त्या कंट्रीज त्या त्या राज्यानुसार आपण थोडासा बदल करणार आहोत आणि तो अपेक्षित असतो.
सिलेक्शन झाल्यानंतर पुढचा प्रवास खर्च, ट्रेनिंगचा खर्च, त्यांची पालक,
सगळं सगळं याच्यामध्ये म्हणजे पहिली ऑनलाईन परीक्षा झाली, त्याच्यानंतर सेकंड राऊंड जो होईल पुणे विद्यापीठामध्ये तो, त्याच्यानंतर आपण थर्ड राऊंडला मुलं फायनल करणार. जी मुलं फिल्टर होऊन येतील बाहेर त्यांना आपण तीन प्राइजेस आहेत, नासा, सिंगापूर आणि इस्रो, त्याचा सगळा खर्च आपणच करणार. आणि अजून ते फायनल नाही झालं. तीस जी मुलं राहणार आहेत काही, आता समजा पाच हजार मुलं सिलेक्ट केले, त्यातले एक हजार मुलं ज्यांना कॅश प्राईज आहे त्यांच्यासाठी आता आम्ही महाराष्ट्र शासनाच्या परिवहन विभागावर बोलतो आहोत. मुलूक माती म्हणून आम्ही एक ते आम्हाला बस देणार आहेत. पूर्ण काही सिलेक्टिव्ह ज्या अ गटातल्या महापालिका आहेत त्या महापालिका म्हणजे त्या शहरांमध्ये आम्ही या मुलांना घेऊन गव्हर्नमेंटची जी लाईफस्टाईल आहे, म्हणजे कलेक्टरची लाईफस्टाईल काय आहे, राज्यपालांचं काय, हे दाखवणार आहोत. ते अजून पण ते फायनल नाही झालं म्हणून मी ते आता सांगितलेलं आहे. जी मुलं सिलेक्ट होतील थर्ड राऊंडला प्रत्येकाला काही ना काहीतरी मिळणार आहे याच्यामध्ये.
या परीक्षेमध्ये तुम्ही सीबीएसई बोर्ड आणि आयसीएसई बोर्ड हे ठेवलं आहे. एस एस सी बोर्ड का नाही ठेवलं?
हो, काय आहे ना, स्टेट बोर्ड पण म्हटलंय ना, नाही स्टेट बोर्ड पण आहे, प्रत्येक राज्यामध्ये स्टेट बोर्ड आहेच.
एस एस सी बोर्ड नाही, तुम्ही सांगितलं पण बरं.
मी म्हटलं ना आता थोड्या वेळापूर्वीच तुम्हाला ते सांगितलं की प्रत्येक राज्यामध्ये थोडा थोडा बदल होत जाणार आहे. मग तो हिस्ट्री असेल, जॉग्राफी, मॅथ्स, सायन्स तर ते कॉमनच आहे.
गव्हर्नमेंट तुम्हाला या बाबतीत काय फंडिंगची मदत करतं?
नाही, आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे विज्ञान प्रसार भारतीचा आम्हाला सपोर्ट आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचा, मिनिस्ट्रीचा. हा, काही गोष्टी अचीव्ह केल्यानंतर कदाचित ते सपोर्ट करतील, पण आता आम्हाला माहित नाही की ते, पण central government ministry of technology आम्हाला मदत करते, कारण विज्ञान प्रसार भारती आपल्या बरोबर आहे.
पण ओव्हरऑल खूप सुंदर संकल्पना तुमची की तुम्ही या गोष्टीवर लक्ष दिलं की बाबा जो शेवटचा घटक आहे त्याला पण चान्स मिळाला पाहिजे, त्याच्याबद्दल अभिनंदन.
हा, हो हो, कारण आपण पाहिलं की ज्या पालकांकडे साडेतीन लाख रुपये आहेत ते विद्यार्थी सहज जाऊ शकतात अलाबामाला, पण ग्रामीण भागातले मुलं म्हणजे तो रेशो तुम्ही क्रॉस चेक करू शकता. म्हणजे मी चॅलेंज देऊन सांगतो की हाच रेशो आहे, ग्रामीण भागातली मुलं सगळ्यात जास्त सिलेक्ट झाले आहेत. आणि आताही परवापासून आपण रजिस्ट्रेशन चालू केलं आहे, तर ग्रामीण भागातला टक्का जास्त आहे. आणि या प्रयोगावरूनच रत्नागिरीच्या कलेक्टरांनी हा प्रयोग केला, त्यांनी बावीस हजार विद्यार्थी परीक्षेला बसवले होते आणि ते नासाला मुलांना फ्री घेऊन जातात. तुम्ही चेक करू शकता.
हे लिंकचं नाव काय नाही?
लिंकचं
Swan R S foundation dot com अशी वेबसाईट आहे, त्याच्यावरती रजिस्टर नावचे ऑप्शन्स आहेत, त्याच्यावरती तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता.
Sohan R S
Swan R S foundation dot com, S W A N R S F O U N S W A N Swan.
Swan Swan.
हा, ते लिंक जर यू आर एल इथं दिलं असतं तर आपण ते व्हिडिओ मध्ये टाकून टाकलं असतं.
डायरेक्ट हा
एकदा एकदा रिपीट करा जरा.
दुरुस्ती करून युवराज पाठवतो त्यांना, युवराज त्यांना दुरुस्ती करून पाठवतो.
S W A N
S W A.
S W A N R S foundation dot com.
Number पण कुठला टाकायचा आहे का?
हा नंबर
Number सांगतो, seven zero five eight seven zero five eight one three four five eight two. परत रिपीट करतो, seven zero five eight one three four five eight two.
या ठिकाणी फाउंडेशनचे जे पदाधिकारी आहेत त्यांची थोडक्यात ओळख करून देतो. नारायण गायकवाड हे स्वतः प्रिन्सिपल आहेत आणि स्कूल मॅनेजमेंटचं सगळं पॅन इंडिया काम ते पाहतात. अजित कारके हे जॉईंट सेक्रेटरी आहेत. भूषण गायकवाड हे पण जॉईंट सेक्रेटरी आहेत. आणि भूषणचं यासाठी कौतुक आहे की त्याचा आता एक इन्क्युबेशन सीओपी भाऊमध्ये चालू आहे, इंजिनिअरिंग कनेक्ट म्हणून. त्याला I I टीचं फंडिंग मिळालेलं आहे. आपलं स्वतःचं ऑफिसही सीओपी मध्येच आहे, तिथेच मिळालेलं आहे. आणि हेमंत जाधव सरांना तर आपण ओळखतोच, आम्ही पुणेकर फाउंडेशनचे. आणि उमेश वाकारे सर हे पण आपल्या फाउंडेशनवर जॉईंट सेक्रेटरी म्हणून आहेत. महापालिकांच्या शाळांचं सगळं जे आहे पुण्यातल्या, त्याची सगळी जबाबदारी ते निभावतात.